तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांनीच ऑर्डर दिली प्रत्येक आयुक्ताला की बाबा वसुली करून दे मला. साधे एक बाईट देऊ शकता तुम्ही, एक एफ I R नोंदवू शकता किंवा संबंधित अधिकारी चौकशी समिती नेमू शकता. का का करत का नाहीये? तीव्र आंदोलन असं करणार आहे की यांच्या घरी जाऊन यांच्या लेकरा बायकांना सांगणार आहेत की लोक कसे जनतेचे वरून ओबडारून पैसे आणून तुम्हाला चारतायत. न्यायालयात याचिका दाखल करू आम्ही जर कुणीच दखल घेतली नाही.
पिंपरी चिंचवड महापालिकेचा वाकडमधील टीडीआर घोटाळा उघडकीस येऊन जवळपास महिनाभराचा कालावधी उलटलाय. तरी देखील या दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचं निदर्शनास येत आहे. या निषेधार्थ महापालिका प्रशासनाविरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने सकाळी अकरा वाजता महापालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात अशा प्रकारच्या घोटाळ्यांचा जाहीर निषेध करण्यात आला आणि यात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
जय जिजाऊ. मी सतीश काळे, संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष. गेल्या एक महिन्यापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत वाकड येथील भूखंडाचा एक हजार पाचशे कोटीचा टीडीआर घोटाळा महानगरपालिकेत झालेला आहे. या घोटाळ्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह तसंच या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार प्रसाद गायकवाड हे असून इतरही अधिकाऱ्यांचा या घोटाळ्यामध्ये समावेशक आहे. या घोटाळ्याप्रकरणी आम्ही संभाजी ब्रिगेड व इतर अनेक संघटनांच्या वतीने मुख्यमंत्री असतील किंवा अनेक या महाराष्ट्राचे मंत्री असतील यांना आम्ही वेळोवेळा निवेदन देऊन देखील यांच्या तक्रारी केलेल्या आहेत. तो या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. येत्या दहा दिवसात या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर आमरण उपोषण करणार आहोत, असा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आयुक्तांनी देखील हे सगळे कामं आम्ही थांबवतोय अशा प्रकारे तोंडी जाहीर केलेलं आहे, मात्र लेखी स्वरूपात या कामाला कायमस्वरूपी स्थगिती दिलेली नाही. नवे नवे यामध्ये सामील असणारे जे आहेत त्यामध्ये आयुक्त आहेत, आयुक्त शेखर सिंग आहेत, शहर अभियंता मकरंद निकम आहेत, हे जे नाव लिहिलेलं आहे उपसंचालक नगर रचना प्रसाद गायकवाड हे आहेत. इतर बांधकाम परवानगी विभाग किंवा नगर रचना विभाग किंवा या ठिकाणी इतर दहा ते बारा अधिकारी यामध्ये सामील आहेत, जबाबदार आहेत, त्या सगळ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. खरं तर या ठिकाणी प्रसाद गायकवाड यांचं नाव टाकलेलं आहे, त्यांच्यावर कारवाईची मागणी ब्रिगेडनी केलेली आहे. माझं असं मत आहे की एक अधिकारी आपला कुठला दुश्मन नाही, जो भ्रष्ट आहे, ज्यांनी चोरी केलेली आहे त्या सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे, अशाच प्रकारची आपली सगळ्यांची मागणी आहे. त्यात प्रसाद गायकवाड बी आहे, शेखर सिंह बी आहे आणि इतर सगळे अधिकारी पण आहेत. आपण सगळ्यांवर कारवाईची मागणी ठेवली पाहिजे, तशाच प्रकारची आपली मागणी असली पाहिजे. मित्रांनो, हे टीडीआरचं जे प्रकरण आहे, या टीडीआरच्या प्रकरणाच्या भोवती या शहराचं संपूर्ण राजकारण आता फिरतंय.
सगळे टीडीआर मध्ये आहेत आता. या महानगरपालिकेचे आमदार, खासदार, या महानगरपालिकेचे पदाधिकारी, अधिकारी, या महानगरपालिकेचे नगरसेवक हे सगळे आता टीडीआरच्या पाठीमागे लागलेले आहेत. आता एस आर एच्या माध्यमातून पुनर्वसन योजना चाललेल्या आहेत, त्याच्यामध्ये हजारो कोटीचा टीडीआरचा खेळ आहे. हे जे प्रकरण निघण्याचं कारण आहे, हा इम्युनिटी टीडीआर जो आहे, अशा लोकांचा आल्यानंतर झोपडपट्टीमध्ये जे काम करणारे आमचे सगळे विकसक आहेत, जे राजकीयच आहेत, त्यांच्या टीडीआरचे दर खाली येणार आहेत. त्यांचे जर त्यांचा टीडीआर आला की यांचे दर खाली येणार आहेत. आणि म्हणून यांच्या कुरघोडीच्या प्रकरणातनं हे प्रकरण आलेलं आहे. मात्र हे जे टीडीआरचा हा जो काय इथल्या राज्यकर्त्यांचा, प्रशासनकर्त्यांचा हजारो कोटीचा जो काय खालीवरचा धंदा चाललेला आहे, त्याच्यामध्ये आमच्या शहरातली करदाते नागरिक खालीवर होत आहेत, उलटे पालटे होत आहेत. या सगळ्या प्रकरणामुळे विविध टॅक्स वाढतायत, कर वाढतायत. महानगरपालिकेच्या करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती ताण येतोय, त्याच्यावर दरोडा पडतोय. वेगवेगळे कर वाढतायत, वायसीएमचे दर वाढतायत. कर थकला म्हणून करदात्या नागरिकांच्या दारासमोर ढोल बडवले जात आहेत, ताशे वाजवले जात आहेत, जप्तीची नोटीस दिली जाते. अशा प्रकारे सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरून त्यांच्या खिशातून पैसे काढण्याचा दुसरे एका बाजूला धंदा करायचा आणि दुसऱ्या बाजूला इथले राज्यकर्ते, इथले प्रशासन करते यांचं चांग भलं करायचं, करोडो रुपयाचा मलिदा त्यांना द्यायचा, करोडो रुपयाचा मलिदा स्वतः खिशात घालायचा. अशा प्रकारचा कारभार पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व पक्षीय राज्यकर्ते, प्रशासन करते, पदाधिकारी, आमदार, लोकप्रतिनिधी यांचा चाललेला आहे. आणि म्हणून आपली मागणी आहे, या टीडीआर प्रकरणाची माहिती मी बी घेतोय, वैभव आलेली आहे माहिती, त्याच्यावर आमचाही अभ्यास चाललेला आहे. याच्यावर पुढे कसं कायदेशीर काय करता येईल का या संदर्भात आपण तपासणी करतोय. निश्चित या प्रकरणाच्या संदर्भात दोषी सगळ्या अधिकाऱ्यांवरती, जे जे सामील आहेत त्या सगळ्यांवरती कठोर अशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची मागणी आहे, या आंदोलनाची मागणी आहे. अन्यथा या पुढच्या काळात आपल्याला अधिक तीव्र आंदोलन करावं लागेल, ते आपण करूयात. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावीस जानेवारीला एक इव्हेंट होणार होणार तो. आणि आपण हा इव्हेंट करतोय का? आपण ही तसा जर इव्हेंट करण्याच्या मानसिकतेमध्ये असू तर प्रसाद गायकवाड प्रसाद गायकवाड काय किंवा शेखर सिंह काय, यांना काही लाज वाटण्याचं काही कारण नाही. हे आले तर तेवढ्यासाठी तेवढ्यासाठीच आले तिथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये यायचं आणि इथंच काय बस्तान बसवण्यासाठी प्रयत्न करायचा. हे कशासाठी? तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही एक सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे. हजारो कोटी रुपयाची विकास कामं या शहरामध्ये चालतात. मग जसं मारुती भाऊंनी सांगितलं, एस आर एस हजारो कोटी रुपयाची कामं आता या शहरामध्ये सुरू होणार. लोकांच्या पात्र अपात्रतेबद्दल कुठल्याही प्रकारची चर्चा न करता किंवा कुठल्याही प्रकारची कार्यवाही व्यवस्थितपणे कायदेशीरपणे न करता तो प्रकल्प राबवण्याची जबरदस्ती या ठिकाणी केली जाते. आणि ते कुणाला दिले जातात कामं? कोण आहेत बिल्डर? भाऊसाहेब भोईर, विजय शिंदे, अजून कोण कोण आहेत नाव? महेश लांडगे. अरे मोठ्यानं बोला, काय होत नाही, काय बिघडत नाही, कोण वाकडं करत नाही आपली. कार्तिक लांडगे, हे सगळे बिल्डर. अण्णा बनसोडचा काय त्या मला नाही, सोडून द्या, त्याला सोडून द्या. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीनं हे सगळी यंत्रणा, ही सगळी यंत्रणा कुणाच्या ताब्यामध्ये आहे? ही आता सध्या राज्यामध्ये कोण आहे सत्तेवर? ती आता नावं घेतली मी, त्यांच्याच पक्ष सत्तेवर आहे ना. महानगरपालिकेमध्ये ठेके कुणाचे आहेत? इथले कोणते आमदार पालकमंत्री आहेत ते असतात. आणि मग त्यांच्याकडनं काय न्यायाची अपेक्षा करणार आपण? इथं माझ्या एका मित्राने सांगितलं की आम्ही त्या आयुक्तांच्या दारामध्ये जाऊन आमरण उपोषण करू किंवा त्या मुख्यमंत्र्याच्या घरावर जाऊन आपण त्या ठिकाणी आंदोलन करू. अरे हे सगळे चोरच आहेत, या चोरांच्या दारामध्ये जाऊन काय मिळणार आपल्याला? ही सगळी व्यवस्था बदलवून टाकण्यासाठी म्हणून राजकीय दृष्ट्या आपण शहाणे होणार की नाही हा विचार जर आपण करणार असू तर यातनं काहीतरी मार्ग मिळेल, नाहीतर आतापर्यंत हे लुटत आलेच. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आता सांगितलं कुणीतरी या भ्रष्टाचाराचं शिखर गाठलेलं आहे. शेखर सिंग शेखर सिंहाच्या काळामध्ये भ्रष्टाचाराचं शिखर गाठलेलं असते म्हणतायत. एकोणीसशे एकाहत्तर ला नगर नवनगरपालिका झाली, तेव्हापासून एकोणीसशे ब्याऐंशी ला महानगरपालिका झाली, शहाऐंशी ला पहिली निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर जेवढे जेवढे नगरसेवक, जेवढे जेवढे स्टँडिंगचे चेअरमन, जेवढे जेवढे महापौर, जेवढे जेवढे अधिकारी प्राधिकारी या ठिकाणी झाले, त्या सगळ्यांनी भ्रष्टाचार केला. मान्य आहे. मागच्या वेळेला एक स्टँडिंग कमिटीचा चेअरमन इथं सभागृहामध्ये त्याच्या हॉलमध्ये सापडला, पैसे खाताना सापडला का नाही? आपण त्याच्याबद्दल काय केलं? आणि या या स्टँडिंग कमिटीच्या चेअरमनला पाठीशी घालण्याचं काम कुणी कुणी केलं? तर तो भारतीय जनता पक्षाचा होता आणि त्याच्या समर्थनामध्ये किंवा त्याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून त्यावेळेच्या विरोधी पक्षामध्ये असलेले राष्ट्रवादी सगळे नेते, मनोज भाऊ, सगळे नेते कमिशनर ऑफिसमध्ये बसले होते की याच्यावर कारवाई करू नका. का? तो एका मोठ्या नेत्याचा, साहेबांच्या जवळचा हा माणसाचा पोरगा आहे.
हा म्हणून ह्यांना ह्याच्या ह्याला आपण माफ केला पाहिजे किंवा ह्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नये, अशा पद्धतीचा भूमिका घेणारे लोक हे आपल्या अवतीभोवती फिरतायत. आपण सामाजिक संघटना म्हणून काम करत असताना एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की आपण आपल्या सामाजिक उपक्रमांमध्ये अशा लोकांची मदत घेत असतो, अशा लोकांचा पाठिंबा घेत असतो आणि अशा लोकांच्या पाठिंब्याने, अशा लोकांच्या मदतीने ज्या वेळेला आपण अशी आंदोलन करतो किंवा भूमिका घेतो त्यावेळेला तुमच्या भूमिकेला, माझ्या भूमिकेला काही अर्थ राहत नाही. लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करण्याचं काम आपण करतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आता सध्या जे सुरू आहे, राज्यामध्ये जे राजकारण सुरू आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे सुरू आहे, केंद्रामध्ये जे सुरू आहे, बावीस तारखेला काय होईल ते मला माहित नाही, पण या बावीस तारखेच्या नादाला आपल्यापैकी पण काही लोक लागले आहेत, लागलीत की नाही? आणि आपली लोक, आपल्या घरातली लोक जाऊन तिथं ते सगळे जर उत्सव करत असतील आणि एवढ्या मोठ्या भ्रष्टाचाराकडनं आपण दुर्लक्षित होऊन जर त्या एका इव्हेंटला आपण जर पाठिंबा देणार असू किंवा तो इव्हेंट आपण आपल्या डोक्यावर मारून घेणार असू तर हा भ्रष्टाचार आपण कसा दूर करणार याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपले जगण्या मरण्याचे प्रश्न नेमके काय आहेत? महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली, वाढली का नाही? बेरोजगारी वाढली का नाही? शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या का नाही? दलितांच्या वरचे अत्याचार वाढले की नाही? महिलांवरचे अत्याचार वाढले की नाही? मुलांना शिक्षणा घेण्या शिक्षण घेण्यापासून बाजूला करण्यासाठी म्हणून धोरण आणली जातात की नाही? मग आपण छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांना अण्णाभाऊ साठेंच्या विचारानं काम करणारे कार्यकर्ते, ज्या अण्णाभाऊ साठेंनी प्रश्न विचारला की स्वातंत्र्य स्वातंत्र्य हे कुठल्या गाढवीचं नाव आहे, तुम्ही मला सांगेल का? आणि या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जी टिप्पणी केली ती जर आपल्या लक्षामध्ये असेल तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं राजकारण समाजकारण करणाऱ्या लोकांचं काय काम आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान निर्माण केलं आणि संविधानाबद्दल लोकशाही कशी निर्माण करायची आणि या देशातल्या सर्वसामान्य लोकांना सन्मानानं जगण्याचा अधिकार कसा मिळेल, त्यासाठी संविधानिक मार्गाचा वापर कसा केला पाहिजे हे सांगितलं आणि बाबासाहेबांच्या नावाने आम्ही राजकारण करणारी मंडळी बाबासाहेबांच्या कुठल्या विचारावर काम करतो याचा विचार आम्ही करणार की नाही? ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीमधल्या लोकांना एकत्र घेऊन नसलेलं स्वराज्य निर्माण केलं, नसलेलं काही नव्हतं तिथं स्वराज्य निर्माण केलं आणि या राज्यामधल्या सर्वसामान्य बहुजन समाजामधल्या लोकांना अधिकार दिले, त्या ठिकाणी त्यांना सत्तास्थान दिली, त्यांना प्रतिष्ठा दिली. त्या छत्रपती शिवरायांच्या नावानं समाजकारण राजकारण करणारे आम्ही सगळी मंडळी आज समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये आम्ही काय भूमिका घेतो?
आपलं नाव?
माझं नाव मनोज गरबडे, मी समता सैनिक दलाचा संघटक आहे पिंपरी चिंचवडचा.
तर अशा नामवंत महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचे घोटाळे होत आहेत, तर यावर तुम्हाला काय म्हणायचं?
हे घोटाळे तर बघा जेव्हापासून महानगरपालिका आली तेव्हापासून होतच आहेत. आणि आता विशेष म्हणजे अशी गोष्ट आहे की हद्द क्रॉस केलेली आहे सगळ्या गोष्टींची. तुम्ही जर बघत असाल त्या टी डी आर घोटाळा आहे, टेक्निकल इश्यू सगळ्या गोष्टींचे पुरावे देऊन देखील जर इथं कुठलीच प्रक्रिया म्हणजे प्रशासन शासन असेल किंवा जे कोणी संबंधित अधिकारी लोक कोणी असतील त्याची दखल घेत नसेल तर मग ह्याच्यात कोणाचं हात आहे? हा शंका सामान्य जनतेच्या मनात प्रश्न उभा राहतोय की साधा टीडीआरचा जो रेट होता एवढा फुगवटा वाढून जर तो दीड दोन हजार कोटीपर्यंत जातोय है ना, आणि अशा प्रकरण घडतात तर त्याला जिम्मेदार कोण असणार? आणि याला आयुक्त जिम्मेदार असतात, पण आयुक्त देखील काहीच घेत नाहीये, त्याच्याबद्दलची दखलच घेत नाहीये. त्यांना पुरावे दाखल केलेत, सगळ्या गोष्टी सगळ्या जनतेला माहिती आहे. पण ही गोष्ट विधानसभेत सुद्धा उपस्थित केली गेली विरोधी पक्ष नेत्यांनी. मग का सगळे ठप्प आहे, यंत्रणा ठप्प काय आहे हा प्रश्न आम्हाला उपस्थित पडल्यामुळे आम्ही आज हे आंदोलन उभं केलं. ते आंदोलन अशासाठी होतं की बाबा हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, कारण या भ्रष्टाचाराची जळ सामान्य जनतेला पोचते, पूर्ण सामान्य जनतेच्या खिशाला जळ पोचते ना. एका नांगर ओढून पैसे नाहीत आणत, तुमच्या आमच्याच कष्टाचे पैसे, तुमच्या आमचे सगळे पैसे तिथे लागले जातात. त्याच्यामुळे आज हे आंदोलन सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या वतीने आज हे आंदोलन करण्यात आलं होतं.
आणि या घोटाळ्यासंबंधित इतके पुरावे बाहेर येऊन पण कारवाई होत नाहीये, यामागं कारण काय असेल?
यामागे कारण एक असे असेल, मी ठामपणे सांगू शकतो आणि एका जिम्मेदारीने सांगू शकतो. बघा, नगर विकास खाते हे मुख्यमंत्र्यांकडेच आहे आणि मुख्यमंत्री त्याचे जिम्मेदार आहेत. तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांनीच ऑर्डर दिली प्रत्येक आयुक्ताला की बाबा वसुली करून दे, मला निवडणूक लढायची आहे. कारण सगळी फंडिंग एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे कुठं आणि हा पैसा जातो कुठं? साधा आमच्या बँकेमध्ये दोन चार लाखाच्या वरी जर पैसे गेले तर विचारपूस होते, एवढे पैसे जातात कुठं मग हे सगळ्या गोष्टींचे? ते साधा प्रश्न आहे ना. नगर विकास खातं कोणाकडे आहे? मुख्यमंत्र्यांकडे. तर त्यांनी आदेश द्यायला पाहिजे, बाबा जर आरोप झाला तर तुम्ही चौकशी करा, समिती नेमा, काय ना काहीतरी प्रस्ताव ठेवा पुढे, असं झालं पाहिजे की नाही? तरी सर्वसामान्य जनतेच्या मनात हीच पाहिले हे लोक पैसे जमा करतायत निवडणुकीसाठी आणि हंड्रेड अँड पर्सेंट तेच होत आहे. कारण हा फंड रिसोर्स बघा ना, त्यांचं पहिले पन्नास कोटी होते आणि आता इथं किती दीड हजार कोटीचा घोटाळा आहे. आणि आयुक्त सुद्धा काय ब्र बोलत नाहीयेत, संबंधित अधिकाऱ्यावर जो आरोप केला त्याच्यावरती कोणी बोलत नाहीये, त्याचा अर्थ हाच लागू शकतो ना. आणि कॉमन माणूस विचार करतो ना गोष्टीचा, अरे कोणी बोलत का नाहीये? साधे एक बाईट देऊ शकता तुम्ही, एक एफ I R नोंदवू शकता किंवा संबंधित अधिकारी चौकशी समिती नेमू शकता, का का करत का नाहीये? तर मला वाटतं वरूनच आलंय. जरी प्रसाद गायकवाड जरी पेदे असले ना इथले, तरी मला वाटतं हे वरूनच सगळ्यांचे हात उठलेले आहेत. जसं तुम्ही बघितलं असेल, लास्टच्या सरकारवर आरोप केला होता की गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत सर्व सीपींला, शंभर कोटीचं टार्गेट दिलं होतं आणि त्याच्यामध्ये स्वयंसो अधिक मंत्री एका जेलमध्ये गेले होते. असंच वाटतं हे पण मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत गोळा करून द्या बाबा, तर हाच ह्याच्यातला मेन आहे. नाहीतर मग ह्याच्या महिन्याभराआधीच जर विधानसभेचा प्रश्न इतका गंभीर उपस्थित केला गेला तर तिथं त्यांनी कुणीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
आणि आता तुम्ही आंदोलन करतायत, मुख्यमंत्र्यांना निवेदनही दिलंय, मग तुमचं पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
पुढची प्रक्रिया ही आहे बघा, एवढी गंभीर दखल जरी कुणी शासन प्रशासन घेत नसेल तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये असे तीन घोटाळे आहेत ज्या आरक्षित भूखंडाचे आहेत, जे इथल्या बडगंज नेते आहेत, जे महाराष्ट्राचे आता उपमुख्यमंत्री आहेत, इथले कोणी आमदार असतील, ह्या सगळ्यांच्या घसात तिथल्या आरक्षित भूखंड घातलेले आहेत. त्या पुढच्या एक महिन्याभरात आम्ही त्यातला सगळा हा घोटाळा बाहेर काढतोय, कारण हे वेगवेगळे भूखंड हे जे आहेत हे सगळे राजकारणाच्या घशात घालतात. हा फक्त टीडीआरचा हाच नाही घोटाळा, आणखी भरपूर घोटाळे आहेत. तीन चार घोटाळ्याचा आम्ही पाठपुरावा करतोय पूर्ण, तो पाठपुरावा काढून सगळं आम्ही दस्तऐवज गोळा करू आणि यांच्या नाकावर टिचून बसू यावेळेस. आणि दुसरी गोष्ट बघा, साधा एखाद्या माणसाने कुठे चोरी चमारी केली किंवा भ्रष्टाचार केला तर ही लोक डांबून ठेवतात. हे मोठे चोर कधी डांबणार आहेत? त्याच्यामुळे आम्ही तीव्र आंदोलन असं करणार आहे की यांच्या घरी जाऊन यांच्या लेकरा बायकांना सांगणार आहेत की हे लोक कसे जनतेचे वरून ओबडारून पैसे आणून तुम्हाला चारतायत, कारण त्यांच्या घरच्यांना बी कळायला पाहिजे की भ्रष्टाचाराचा पैसा चार चार मजली बिल्डिंगा बांधून मोठ्या मोठ्या फोर व्हीलर घेऊन कशा कुठल्या पद्धतीने फिरतात. आयुक्ताला पगार किती असेल मॅक्झिमम एक लाख, एवढ्या पगारीवर हा माणूस एवढा करतो कसा? तर या सगळ्या गोष्टी आहेत, एवढे सगळे पैसे जातात कुठं काय कुठं, सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. त्या संबंधात आम्ही या सगळ्या पीसीएमसी मधल्या नागरिकांनी, संघटनांनी हे आंदोलन उभा केलं.
आणि कायदेशीर कारवाई काय करणार, न्यायालयात वगैरे जाणार?
न्यायालयात याचिका दाखल करू आम्ही जर कोणी दखल घेतली नाही. कसं आहे, सगळ्या स्टेप्स फॉलो करून बघतोय आपण संविधानिक मार्गाने, नाही झाली तर आम्ही याचिका दाखल करू याच्यावर.